Welcome to my channel Shweta's Rhythm of Life. आजची सकाळ उद्याची सकाळ यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. तसंच मी पण यासाठी खूप प्रयत्न करत आहे. आणि आज माझं घरातलं वातावरण थोडंसं शांतच होतं, कारण खूप दिवसातून मी आज लॉंग व्हिडिओ शूट करत आहे. त्याचं कारण असं आहे की माझी मुलगी पण डुगू झोपली आहे, तर मला शूट करायला पण थोडासा वेळ भेटत आहे. आणि ती आजारी असल्यामुळे खूप दिवसांनी अशी झोपणार आहे असं मला खूप फील होतं की आता ती खूप 2-3 तासभर झोपणार आहे. मग चला तर म्हणलं आज शूट वगैरे करून घेऊया. म्हणून तर मी लागले होते सकाळच्या स्वयंपाकाला. आमचा चहा नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. आणि आमच्या घरामध्ये कसं असतं, <clears throat> दोन टाइमचं एकदा जेवण बनलं जातं. म्हणजे तसं कसं असं म्हणताल ना, तर मी काय करत असते, हे रोज ऑफिसला जातात तर त्यांचा दोन टाइमचा टिफिन ऑलरेडी माझा सकाळी पॅक असतो. तर मग त्याचं सकाळची तयारी करायची म्हणलं मला 1 ते 1.5 तास पूर्णपणे स्वयंपाकामध्ये लागत असतो. गाईज, तुम्हाला मला एक सांगायचं आहे, माझं यूट्यूबवर नवीनच चॅनल आहे. तर माझे अँगल, माझे प्लंबिंग, माझी भाषेची शैली वगैरे असं काही चुकत असेल तर मला कमेंट करून प्लीज सांगा, म्हणजे मी ती तशी सुधारणा करेल आणि तुम्हाला पण व्यवस्थित माझं काय आहे म्हणणं आहे ते समजून जाईल. माझं असं रोजचं रुटीन असतं. मी म्हटलं थोडंसं छोटंसं रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर करेन लॉंग व्हिडिओ थ्रू. म्हणजे आपण थोडंसं एक व्हिडिओमधून बघितलं तरी आपल्याला भरपूर काही गोष्टी घरातल्या काय चालतात, कसं वातावरण असतं, कसं तिचा स्वभाव वगैरे आहे, ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी समजून जातील. तर मग मी काय केलं होतं, कारले वगैरे एका साईडला शिजायला टाकले होते. बघा आता तुम्हीच बघितलं माझं प्लंबिंग होत आहे व्हॉइस ओव्हर करताना, म्हणजे असं होणार नाही पुढं म्हणून म्हणते, अशा चुका तुम्ही मला सांगत राहा, म्हणजे कसं मला तशी सुधारणा करता येईल. मग मी एक साईडला काय केलं होतं, कारले शिजायला टाकले होते. माझे कारले शिजत राहतील तोपर्यंत माझ्या भाकरी पण तयार होतील असं मला वाटतं. मग बाईचं कामच तसं असतं, एकाबरोबर मल्टिपल कामं करायची असतात. मग काय माझी भाकरी पण आहे एक साईडला, भाजी पण चालू, म्हणजे अर्धी तरी भाजी होईल असं गृहीत धरून मी भाकरी करते. माझी पिलू पण डुगू झोपेतून उठेल अशी माझी शंका होती, कारण कधी पण उठेल ही आईच्या मनामध्ये एक धाडधूड धाडधूड असतेच. आणि मला सकाळच्या भाकरी करावं लागते, चपाती करावं लागते, परत कारले करावं लागते, दोन भाज्या करावं लागते, सॅलड करावं लागतं, त्याचबरोबर नाश्ता पण असतो कधीमध्ये. आणि त्यात प्लस डुग्गूचं पण खाणंपिणं असतं, तिचं असतं अधूनमधून हे नाही आवडत ते नाही आवडत, मग तिला बळजबरी घालावं लागतं. मग त्या बळजबरीमध्ये आपल्यालाच टेन्शन येतं, यार का नाही खात वगैरे, म्हणजे असं थोडंसं इकडं तिकडं आपलं जीवन चालूच असतं. तसं माझं पण आहे तुमच्यासारखंच, मी एक मीडियम फॅमिलीमधली आहे.
मीडियम फॅमिली म्हणता येईल म्हणल्यावर कसं माझी सासरची पण तशीच फॅमिली आहे आणि माझी माहेरची पण फॅमिली तशीच आहे मीडियम. म्हणजे एक आपण एक साधारण माणसं आहोत आम्ही. म्हणजे तुमच्याकडं जशी भाजी पोळी होती तशीच माझ्याकडे पण भाजी पोळी होती. आणि माझा हा फ्लॅट ज्या घरातून मी शूट करत आहे, ज्या घरामध्ये मी आत्ता आहे, तो माझा रेंटनीच आहे. असं काही स्वतःचा वगैरे आहे असं काहीच नाही. मी पण रेंटनी राहते. मी प्रॉपर नगरची आहे. तर तुम्हालाच माहीत असेल नगरची लोकं कसं असतात, कसे राहतात, तसंच माझी लाईफस्टाईल आहे. बघा मी इकडे तुम्ही माझी रेसिपी साईड बाय साईड बघतच आहात. तर बघा मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये ते शिजलेले कारले टाकले, त्याच्यामध्ये मी कूट भरला होता, थोडंसं सारण, त्याच्यामध्ये कांदा लसूण 2 चमचे, एक माझी घरची बनलेली मिरची आहे ती टाकली. त्याच्यानंतर थोडी हळद टाकली आणि मीठ तर मी शिजतानाच टाकलं होतं, मग मीठ टाकलंच नाही. आणि थोडं परतून घेतलं आणि साईड बाय साईड म्हटलं मग भांडे पण घासून घ्या, तर मग भांडे पण घासत होते. आणि माझी अशी गंमत झाली आज माझ्यासोबत, भांडे तर घासले आणि मला सगळं घर पण आवरायचं होतं, त्याच्याबरोबर माझ्या घरामध्ये पसारा पण होत होता. म्हणजे मी काम पटपट आवरायला घेत होते पण माझ्याकडून काम बिस्कटत होते. तर मग तुम्ही मला माझ्या व्हिडिओमध्ये पाहतालच पुढे काय होतंय वगैरे वगैरे. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू माझा व्हिडिओ पहा अशी मी अपेक्षा करते. <clears throat> बघा माझे भांडे घासले, आता पुढे बघा मी काय करते. आता किचन वगैरे साफ वगैरे असं असं इकडं तिकडं इकडं तिकडं काहीतरी करणारच आहे आता मी. आणि गपचूप मी माझ्या हजबंडच्या बॅगेमध्ये ॲपल टाकला, कारण ते आज टिफिन नव्हते नेणार, फक्त जेवणच जाणार होते, भाकरी आणि कारली खाणार होते. त्यानंतर मी घेतलं होतं इडलीचं पीठ वगैरे टाकायला. मी काय केलं होतं, 3 वाट्या तांदूळ आणि 2 वाट्या हे घेतलं होतं उडद डाळ. आणि वाटण करायच्या टाईमला मी पोहे भिजायला घालते. म्हणजे अशी एक मी इडली वगैरे तयार करायला पीठ टाकत असते. माझं दर संडेला सॅटर्डेला असं दरवेळेसच असतं. सॅटर्डे संडे हे फिक्स असतो आमचा आयटम, कारण आमच्या घरामध्ये साऊथ इंडियन खूप रेसिपी आवडते. म्हणजे माझ्या हसबंडला तीच गोष्ट खूपच आवडते. मग मी ते टाकल्यानंतर सगळं ओटा वगैरे मस्तपैकी क्लीन करून घेतला. म्हणजे म्हणलं आज फ्रेश फ्रेशच वाटलं पाहिजे, आज काहीच कामं ठेवायचे नाही, कारण मग मला संध्याकाळी थोडेसे बाकीचे पण एक्स्ट्राचे माझे कामं करता येईल. मग कामं करता येईल म्हणजे माझे स्वतःचे कामं म्हणता येईल. तर तुम्ही म्हणताल काय करत असेल, मी काय करते माहिती आहे? मी बसते एका जागेवर, नीलपेंट लाव, केसामध्ये खाजव, परत तसंच हे करते, काय म्हणतात त्याला, आपल्या केसांचे बघा फाटे फुटतात, तर त्याचे फाटेचे थोडे स्प्लिट झालेले असतात तर ते तोडते वगैरे असं तसं करत असते. बघा माझी फरशी पुसायला घेतली पण माझ्याकडून असं काही लिक्विड म्हणे काही सांडत होतं. बघा मी फरशी पटपट पुसत होते पण माझ्या फरशी पुसता पुसता एक गंमत झाली. माझं जे मॉप आहे, मॉपमधलं जे पाणी आहे ना ते पाणीच फरशीमध्ये गेलं. म्हणजे माझ्या हॉलमध्ये पाणी किचनमध्ये पाणी, परत सगळीकडेच पाणी पाणी. आणि त्यात डुग्गू बघा, डुग्गू उठली तर डुग्गू उठल्यानंतर मग काय बाबा परेशानीच परेशानी. आता डुगूला कसं सांभाळायचं, परत हे पाणी पण काढायचं आणि आजी आहे माझ्यासोबत, तर आजीला काही एवढं जमत नाही वाकणं वगैरे उठणं वगैरे. तर मग म्हटलं आता मलाच करावं लागेल. मग मी असं करतच होते. एवढं पाणी होतं की बापरे. आणि मला वाटलं आता पूरच आला आपल्या घरामध्ये. मग असा पूर होता, तो पूर कसा आला तर माझ्याकडूनच मॉपचं पाणी सांडलं पुसता पुसता. मग काय म्हटलं आता काय खरं नाही. मग खरंच नव्हतं माझं, कारण मला सर्दी पण झाली होती, त्या डुगू पण आजारी होती. म्हणलं आता फरशी थंड राहणार दिवसभर, मग डुगू अजूनच आजारी पडणार, आता खेळणार कशी मग. आणि पाणी पण बाहेर काढायचं होतं असं असं. मग बघा माझं तर थोडंसं बाकीकडं पण काम चालूच आहे. काम काय संपतच नव्हतं आज. डुगूला पण मध्ये अधूनमधून फिडिंग वगैरे करायचे असते. तुम्ही बघतच असाल माझं बघा सोफ्याच्या मागं वगैरे पाणी गेलंय, ते पाणी पण काढायचं होतं. आणि नंतर मग असाच माझा दिवस गेला पूर्णपणे. मग डुगूचे पप्पा आले, डुगूसोबत आम्ही थोडासा एन्जॉय वगैरे केला. आणि डुगू पण दिवसभर त्याच्या डॅडूची वाट बघत असते. मग आम्ही दोघं जण तिला असा फॅमिली टाईम तिच्यासोबत स्पेंड केला. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर वगैरे करा आणि माझ्या चॅनलला प्लीज फॉलो करायला विसरू नका. Bye bye.